जर मी तुम्हाला सांगितलं की एका वेळेस 27 देश त्यांचे घड्याळ मागे घेतात, तर तुमचा विश्वास बसेल का? नमस्कार, मी चेतन आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे की कशा पद्धतीने इथे विंटरची सुरुवात होताना, जसं की ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा, पूर्ण युरोपमध्ये, युरोप खंडातले जेवढे 27 देश आहेत ते त्यांचं घड्याळ एक तासाने मागे घेतात. याचा अर्थ काय असतो की तुम्हाला एक तास जास्त झोपायला मिळतं आणि तुम्हाला दिवसाचा जो उजेड आहे तो बऱ्यापैकी वापरायला वापरायला मिळतो असं म्हणता येईल आपल्याला. याच्या उलट ते 30 मार्चला जेव्हा समरची सुरुवात असते, त्या समरच्या वेळेमध्ये ते घड्याळ पुन्हा एक तास पुढे करतात. याचा अर्थ भारत आणि युरोप खंडातला जो वेळेमधला डिफरन्स आहे तो हिवाळ्यात असतो 4.5 तास आणि उन्हाळ्यात असतो 3.5 तास. आहे की नाही इंटरेस्टिंग फॅक्ट? बरं, ते डिजिटल जर घड्याळ असतात ते आपोआपच सेट होतात. जसं की तुमच्या मोबाईलचं घड्याळ झालं, कॉम्प्युटर्सचे झाले, बँकांचे झाले, ते सगळे घड्याळ आपोआप सेट होत असतात. पण खरा विषय येतो तुमचे जे मॅन्युअल घड्याळ आहेत आणि जे काही टुरिस्ट इथे फिरायला येतात युरोपमध्ये, ते मात्र इथे कन्फ्यूज होऊ शकतात, भ्रमात पडू शकतात. कारण की जो म्हणजे बस झाली, ट्रेन झालं, विमानं झाले, यांचं वेळापत्रक त्या हिशोबाने केलेलं असतं ॲडजस्ट आणि ती लोकं कन्फ्यूज होऊ शकतात जे हातातल्या घड्याळावर डिपेंड आहे आणि त्यांच्या हातातलं घड्याळ डिजिटल नाही आहे. तर मी सर्व टुरिस्टला सांगेल की याची काळजी घ्या आणि ऑक्टोबरचा शेवटचा आठवड्यातला, ऑक्टोबरचा शेवटचा रविवार आणि मार्चचा 30 मार्च शेवटचा आठवडा तो पण, तर हे दोन तारखा लक्षात ठेवा जेव्हा घड्याळ तुम्हाला स्वतः बदलायचं आहे.